हॅलो हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त अगदी चटपटीत असे मसालेदार सुक्या बोंबलाची फ्राय रेसिपी. पाहते पण आपण लसूणी बोंबील बनवणार आहोत, मस्त चविष्ट. या पद्धतीने बनवाल तर सगळं बाकी सगळ्या पद्धती विसरून जाईल, एवढे मस्त ही बोंबील बनतात. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पायासाठी मी स्वच्छ असे करून बोंबील घेतले तुकडं करून. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात पाणी ॲड केलं आहे. पाणी पण छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपण जे बोंबील घेतले स्वच्छ करून ते ॲड करूया आणि दोन तीन मिनटं छान याला शिजवून घेऊया. पहा, आपण बोंबील छान एक दोन मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता याला काढून घेऊया. पहा, पाहू शकता तुम्ही, मस्त आपण बोंबील शिजवून घेतले. आता यावर थोडंसं आपण मीठ आणि लिंबू पिळून घेऊया, म्हणजे चवीला खूप टेस्टी लागतात हे बोंबील. थोडंसं मीठ आणि थोडंसं लिंबू, थोडंसं अर्ध लिंबू. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि थोडीशी हळद. आता हे सर्व आपण छान त्या बोंबीलला लावून घेऊया. आपण मीठ, थोडीशी हळद आणि लिंबू छान असं बोंबीलला लावून घेतले, पाहू शकता. खूप टेस्ट लागतात ह्या पद्धतीने तुम्ही बोंबील बनवाल तर, एवढे मस्त अगदी छान. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे. आता त्यात आपण तेल ॲड करूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं कडक एकदम, म्हणजे आपल्याला बोंबील त्यात अगदी छान असे कुरकुरीत फ्राय फ्राय होतील. पहा, तेल गरम झालं आहे. आता आपण थोडं थोडं करून आपण हे सर्व बोंबील फ्राय करून घेऊ. आपण अगोदर फास्ट गॅस ठेवला, नंतर कमी गॅस करून छान असे आपण बोंबील फ्राय करून घेतले. पाहू शकता, मस्त अगदी दिसायला पण छान असे अगदी कुरकुरीत दिसतात. पहा, तयार आहे आपले बोंबील, काढून घेऊया. पहा, सर्व बोंबील आपण छान असे फ्राय करून घेतले आहेत. पाहू शकता, मस्त अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत. पहा, मोडून दाखवते, किती मस्त अगदी कुरकुरीत. आपण ह्याला शिजवलं, पाण्यात धुतलं तरी पण ह्याला काही फरक पडला नाही, एवढे मस्त कुरकुरीत होतात हे बोंबील. पहा, आता छान याला मसाल्यामध्ये फ्राय करूया. पहा, ज्या कढईमध्ये आपण बोंबील फ्राय करून घेतले होते त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ठेवलं आहे. आता यात आपण लसूण छान असा फ्राय करून घेऊया. आपण लसूण पण छान असा बोंबीलसारखा फ्राय करून घेतला आहे, छान अगदी कुरकुरीत. आता यानंतर यात मसाले ॲड करूया. थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि जे आपण फ्राय केलेले बोंबील आहेत ते यात सोडून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आपण मस्त पहा चटणी मीठ घालून छान आपण लसूण फ्राय केलेले आहेत. पाहू शकता, लसूण फ्राय करून छान बोंबीलमध्ये सोडले आहेत मस्त अगदी. पहा, मस्त आपले चटपटीत असे बोंबील तयार झालेले आहेत. चला तर काढून घेऊया.
पहा, तयार आहेत आपले बोंबील. थोडंसं लिंबू पिळून तुम्ही मस्त अगदी छान चविष्ट असे बोंबील तयार आहेत, खाऊ शकता. मस्त थोडंसं लिंबू टाकल्यामुळे चटपटीत लागतं. आपण अगोदर पण ह्याला लिंबू लावलेला आहे, तरी पण थोडंसं तुम्ही लावून आणखीन खाऊ शकता. पहा, मस्त अगदी छान कुरकुरीत पाहू शकता. आपले मस्त असे चमचमीत बोंबील तयार झालेले आहेत. पहा, एका मी नवीन पद्धतीने बनवले आहेत. कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.